कधी तुम्ही असा विचार केला आहे का, सौरमालेत असा एक ग्रह आहे जो इतका विशाल आहे की सगळे ग्रह मिळूनही त्याच्याशी स्पर्धा करू शकत नाही? आणि त्याच्या आत लपलेलं आहे एक असं रहस्य, जे शास्त्रज्ञांनाही आजपर्यंत पूर्णपणे समजलेलं नाही. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ज्युपिटर ग्रहाची रोमांचक कथा. सूर्यापासून पाचवा आणि सर्वात मोठा ग्रह बृहस्पती. हा ग्रह दगडाचा नाही, तर पूर्णपणे गॅसने बनलेला एक राक्षसी गोळा आहे, ज्यामध्ये मुख्यतः हायड्रोजन आणि हेलियम आहेत. म्हणूनच त्याला म्हणतात गॅस जायंट ज्युपिटर. पण खरी गोष्ट इथेच सुरू होते. ज्युपिटरवर असलेलं एक वादळ, जे शेकडो वर्षांपासून थांबतच नाही, ते म्हणजे ग्रेट रेड स्पॉट. हे वादळ इतकं प्रचंड आहे की त्यात तीन पृथ्व्या आरामात मावतील. आणि हो, ज्युपिटरचे चंद्रसुद्धा काही कमी नाही. त्याचे 95 पेक्षा जास्त चंद्र आहेत. त्यातील Europa या चंद्रावर पाण्याचा महासागर असल्याचं शास्त्रज्ञांना वाटतं. म्हणजेच जीवनाची शक्यता देखील इथे असू शकते का? 1979 मध्ये वोयेजर या यानाने पहिल्यांदा ज्युपिटरचे रहस्य उघडले आणि तेव्हापासून हा ग्रह प्रत्येक मोहिमेचा केंद्रबिंदू झाला. काहीजण तर म्हणतात, जर ज्युपिटर नसता तर पृथ्वी आज अस्तित्वातच आली नसती, कारण त्याचं प्रचंड गुरुत्वाकर्षण अनेक धूमकेतू आणि उल्कापिंडांना पृथ्वीवर आदळण्यापासून वाचवतं. म्हणजेच ज्युपिटर आपला सौरमालेचा ढाल आहे. मित्रांनो, ज्युपिटर फक्त एक ग्रह नाही, तो म्हणजे विश्वाचं एक जिवंत रहस्य, जे अजूनही आपल्या समजण्यापलीकडचं आहे. जर तुम्हाला अशा अद्भुत गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून तयार राहा पुढच्या ग्रहांच्या रहस्यांसाठी.